बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
मी काँग्रेसमध्ये आल्यामुळं नांदेड जिल्ह्यामधली काँग्रेस मजबूत झालेली आहे. नऊच्या नऊ जागा आम्ही निवडून आणणार आहोत आमच्या महाविकास आघाडीचे. त्यामुळे प्रश्नच नाही. आमच्यामुळं मी तीन वेळा काँग्रेसचा खासदार राहिलो, तीन वेळा आमदार राहिलो शंकरराव चव्हाणापासून. मधल्या काळामध्ये थोडं नाराजीमुळे गेलो होतो मी पण सोडून, पण तिथं काय मला करमलं नाही, मी परत आलो.
Bhaskarrao Patil Khatgaonkar यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश, देगलूर काँग्रेस कमिटीकडून ग्रँड स्वागत. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मुंबईत नुकताच भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या विशेष प्रसंगी नाना पटोले आणि माजी मंत्री अमित देशमुख यांची उपस्थिती होती. आज देगलूरच्या रेस्ट हाऊसमध्ये देगलूर काँग्रेस कमिटीच्या वतीने भास्करराव पाटील खतगावकर यांचे भव्य स्वागत करण्यात आले, ज्यामध्ये माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसाटवार, उत्तम कुमार कांबळे सर, सय्यद सर व अन्य काँग्रेस पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढली आहे. काँग्रेस नेत्यांच्या मते हा प्रवेश पक्षासाठी मोठी कामगिरी आहे आणि आगामी निवडणुकीत याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, एन सी न्यूज टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, सर्वात मोठी शक्ती आज पुन्हा एकदा काँग्रेस पक्षामध्ये परत आलेली आहे.
तारकनाथ पाटील आहेत.
आपल्या काँग्रेस पक्ष प्रवेशामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीवर याचा परिणाम होऊ नये यासाठी आपली काय रणनीती असणार?
काँग्रेस उलट मी आल्यामुळे काँग्रेस मजबूत झाली ना. काय इथं पहा सगळं वातावरण.
दादा, तुमचे कमबॅक नंतर कसला उत्साह पाहता तुम्ही कार्यकर्त्यामध्ये?
काय
तुमचा जे कमबॅक झाला काँग्रेसमध्ये, आता कार्यकर्त्यामध्ये तुम्ही भेटताना तुम्हाला कसं वाटतं सर, कसला उत्साह?
नाही, माझी काही दमकाट झाली नाही, त्यांची झाली जास्त.
बरं. <laughs> अजून काय?
कुछ और
इथं
आपण या ठिकाणी येताना अशोकराव चव्हाण साहेबांसोबत आपली चर्चा झाली का पुन्हा घर वापसी करताना?
बा अशोकराव चव्हाण मोठे नेते आहेत, त्यांची घर वापसी माझ्यावर चर्चा करून ते का मला विचारून बीजेपीमध्ये गेलते असं काही नाही.
आपण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमधून काँग्रेसमध्ये आला होता, पुन्हा काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता असताना आपण म्हणाला होतात की मी आलो आणि अशोकरावला घेऊन गेलो, तसंच तुम्ही इकडे आलात, पुन्हा अशोकराव चव्हाण साहेबाला इकडे आणणार का?
नाही, तुम्ही म्हणता ते असं आहे, ही गोष्ट खरी आहे की अशोकराव जेव्हा बीजेपीमध्ये गेले तर मी त्यांना पाठिंबा जाहीर केला. त्याचं प्रमुख कारण असं होतं की माझी कल्पना अशी होती की अशोकरावना मोदी सरकारमध्ये मंत्री करतील आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचे विकासाचे राहिलेले प्रश्न सोडवू शकतील असा मला विश्वास वाटत होता. पण मी पाहिलं की तसं काही घडलेलं नाही. आणि आज देशामध्ये जी परिस्थिती आहे, ही सामाजिक राजकीय, त्या परिस्थितीमध्ये देशाचे नेते राहुलजी गांधींना आपल्याला सर्वांना असं आव्हान केलेलं आहे की नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान, हा त्यांचा जो नारा आहे त्याला साथ द्यायसाठी मी काँग्रेसमध्ये आहे.
आपण विधानसभा बिलोली मतदारसंघामध्ये सुद्धा पाठिंबा देणार
मी नांदेड जिल्ह्याचा नेता आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस मजबूत आहे.
आणि या ठिकाणी जे कार्यकर्ते होते काँग्रेस पक्षाचे ते संभ्रमामध्ये होते की दादा तिकडे गेले, दादा इकडे केव्हा येतील आणि त्यांचा बळ केव्हा वाढेल, त्याच्यासाठी आपण काय आव्हान काय करणार तुम्ही त्यांना?
आता आलो की विषय तो विषय संपला ना,
हम्म.
किती खुशी आहे पा का
सर, कार्यकर्ताओं को क्या आह्वान करना चाहेंगे सर आप? आपके जो समर्थक है, आप कांग्रेस में आने के बाद क्या आह्वान रहेगा सर आप कांग्रेस की मजबूती के लिए महाविकास आघाड़ी?
हाँ हाँ पूरे कार्यकर्ताओं को मेरी यही गुजारिश रहेगी कि आप मजबूती के साथ कांग्रेस में काम करो. कांग्रेस का जो नेतृत्व है राहुल जी गांधी, नौजवान है, बावन साल बोले तो बहुत ज्यादा उम्र नहीं है, ये भी जवान है देखो. अब हमारी उम्र हो गई तुम्हारी तरह, मोदी जी की भी उम्र हो गई है. और आज जो देश में माहौल है वो जो है सो नफरत का है, उसको अपने को जो है ना बदलना है. और एक काम राहुल गांधी कर सकते हैं, हम सबको मिलके राहुल गांधी जी के हाथ हमारे को मजबूत करें.
तुमच्यासोबत घाटे साहेब सुद्धा प्रवेश करणार आहेत काँग्रेस पक्षामध्ये असं विधान चालू होतं, ते या तुमच्यासोबत दिसून आले नाही.
प्रश्न त्यांनाच विचारावा लागेल तुम्हाला, त्याचं
हम्म,
तर आपण नांद नांदेड जिल्ह्यामध्ये एखादी जंगी सत्काराचा कार्यक्रम सुद्धा ठेवणार आहात का?
उत्तर तेच देऊ शकतो. सांगितलंय कालच आमचे महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत नानाभाऊ पटोले यांनी सांगितलं की पाच सहा तारखेला ऑक्टोबरच्या एक.
हम्म.
आणि अलीकडे घ्या, अलीकडे घ्या, अलीकडे.
काँग्रेस पक्ष म्हणजे M plus M is equal to Congress. तर ह्याचं विश्लेषण काय म्हणजे गोरगरीब थोडक्यात म्हणजे तुम्हाला खुलं सांगायचं म्हणजे महार, मांग, मुसलमान ही जात ही काँग्रेस सोबत आहे आणि त्यांना सांभाळायसाठी एम ताकद म्हणजे पैशाची ताकद आपल्याला लागते. तर काँग्रेस हे सूर्य डुबजेपर्यंत काँग्रेस हारणार नाही, म्हणून दादाला आम्ही वारंवार सांगितलं की काँग्रेसमध्येच आपण राहू. हात पडल्या त्यांच्या, काय केल्या त्यांनी, अडचणी भरपूर आल्या पण आम्हाला साथ मिळाली. परमेश्वर कुठं तर मिनलताईला नायगाव सर्कलमध्ये काहीतरी किंमत झाली त्यांची आणि परीच मिळाल्यासारखं मिनलताई नायगाव सर्कलमध्ये मिळाली. आता त्याचं सोनं कसं करून घ्यायचं पब्लिकनं ठरवावं. पब्लिकने त्यांच्या मागे साथ दिलं काँग्रेस सोबत. काँग्रेस हे गरिबाईचे पक्ष आहे, गरिबाला घेऊन चालणारी मिनलताई आहे, म्हणून आम्ही मिनलताईसाठी जीवाचं रान करून दादाला प्रत्येक वेळेस सांगत आम्ही त्यांना काँग्रेस.
येणाऱ्या विधानसभामध्ये कसला निकाल आहे महाविकास आघाडी दादा आल्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये?
दादा आल्यानंतर भरपूर असं फरक पडणार आहे. आणि गोरगरीब जनतेचा आज पन्नास ते साठ वर्षापासून दादा त्यांची मेहनत घेते, आजपर्यंत त्यांचं रेकॉर्ड आहे एखादाही माणसाला नोकरी लावण्यामध्ये पैसे घेतले नाही. लास्ट म्हणजे काल देखील कॉपरेटिव्ह बँकेमध्ये नोकऱ्या लागल्या साठ सत्तर लोकांना, त्यांना देखील एक पैसा घेतले नाही. एस टी महामंडळापासून ते आजपर्यंत यासाठी
जेवढे भाजपामध्ये गेले होते कार्यकर्ते ते पुन्हा परत येतील का दादासोबत?
बहुतेक सत्तर ऐंशी टक्के लोक वापस येतात.
मोठा जे ताफा तिकडे गेलेला आहे ते पूर्ण इकडे येईल, त्यांच्यासोबत अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा येतील का?
हो हो पूर्ण वापस येतात. हो, अशोकराव चव्हाण साहेबाचे आम्ही मोठे नेते आहेत, त्यांना सांगू शकत नाही, पण भास्कर पाटील बरोबर जितके लोक होते गरीब जनता तेवढे लोक येणार.